नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत वर्धा येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या भरतीसाठी सर्व जिल्ह्यातील उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. मित्रांनो, दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात की ऑनलाईनच अर्ज केला तर चालत नाही का? तर मित्रांनो, यामध्ये दोनही पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. जर तुम्ही दोनही पद्धतीने अर्ज केला तरच तुमचा अर्ज जो आहे हा व्हॅलिड ठरवला जाईल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या भरतीविषयी सविस्तर अशी माहिती. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर यामध्ये पहिली जागा आहे मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी. यामध्ये 60 रिक्त जागांसाठी अप्रेंटिसची भरती आहे. यामध्ये 10वी आणि ITI झालेले उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे किंवा व्होकेशनल ट्रेडमध्ये जर तुमचा ITI असेल किंवा जे काही व्होकेशनल अभ्यासक्रम असेल तो पूर्ण केला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अशाच प्रकारे मेकॅनिकल डिझेलच्या 20 जागा आहे, शीट मेटल वर्करच्या 22 जागा आहे, पेंटर जनरलच्या 8 जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या 20, वेल्डरच्या 10, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 1, टर्नरच्या 10, मोटर व्हेकल बॉडी बिल्डरच्या 10, तसेच मित्रांनो यामध्ये कार्पेंटरच्या 2 रिक्त जागा आहेत. तर यामध्ये रिलिव्हंट ट्रेडमध्ये जो आहे तुमचा ITI जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. ITI नसेल, समजा व्होकेशनल कोर्समध्ये तुमचा येत असेल तर तुम्ही व्होकेशनल कोर्स केला असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आता वयाच्या अटीबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, 10 एप्रिल 2024 रोजी तुमचं वय काउंट करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. जर समजा तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल, अनुसूचित जातीमध्ये येत असाल किंवा अनुसूचित जमातीमध्ये येत असाल तर तुमच्यासाठी 5 वर्षाची अट जी आहे शिथिल करण्यात आलेली आहे. यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला ट्रेडनुसार अप्लाय करायचं आहे. तर ट्रेडनुसार अप्लाय करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक देत आहे. त्या आर्टिकलच्या लिंकला जर तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला हे 10 ट्रेडनुसार जे आहे मी अप्लाय लिंक जे आहे प्रोव्हाइड करून दिलेले आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. त्या अप्लाय केल्याची जी प्रत आहे तुम्हाला सेव्ह करायची आहे, सोबत काही कागदपत्रसुद्धा जोडून जे आहे तुम्हाला सादर करायचे आहे. तर आता ऑफलाईनमध्ये कोणकोणते कागदपत्र तुम्हाला सादर करायचे आहे, तर जे पण तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती त्याची प्रत, ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, तसेच जे पण तुमचे शैक्षणिक पात्रता असेल, उदाहरणार्थ 10वी आणि ITIच्या सेमिस्टरच्या गुणपत्रिका असतील तर ते तुम्ही जोडू शकता. जन्मतारखेचा दाखला म्हणून तुम्ही TC किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट अटॅच करू शकता. ITIच्या सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका तुम्हाला जोडायच्या आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर जातीचा दाखला तसेच आधार कार्ड इत्यादीचे प्रमाणित झेरॉक्स प्रत जे आहे तुम्हाला जोडून जे आहे अर्ज सादर करायचा आहे. तर यामध्ये जे अर्ज सादर करण्याचं ठिकाण आहे ते दिलेलं आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, सेवाग्राम रोड, MIDC परिसर, वर्धा या ठिकाणी जे आहे तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गातील उमेदवारासाठी 295 रुपये शुल्क आकारण्यात आलेलं आहे. तर इतर सर्वसाधारण प्रवर्ग जे राहतात त्यांच्यासाठी 590 रुपये शुल्क यामध्ये त्यांनी आकारलेलं आहे. हे शुल्क जे आहे तुम्हाला परत केलं जाणार नाही आहे असं त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे एकूण 163 जागासाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला संबंधित कार्यालयास ऑफलाईन व्हिजिट करून तेथे जे काही आहे आवश्यक ते कागदपत्रासह ऑफलाईन अर्जसुद्धा सादर करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्जाच्या जे लिंक आहे त्या मी प्रोव्हाइड करून दिलेले आहे डिस्क्रिप्शनला, तेथून तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे मित्रांनो. यासोबत इतरसुद्धा 3 पानं जे आहे मी जोडलेले आहे, परंतु ते क्लिअर नसल्यामुळे जे आहे मी त्या व्हिडिओमध्ये जे आहे याचा समावेश केलेला नाही आहे. यामध्ये जे आहे सर्व काही इन्फॉर्मेशन आपल्याला सुरुवातीलाच त्यांनी दिलेलं आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे मित्रांनो ही 10 एप्रिल 2024 राहणार आहे. तर 10 एप्रिलपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. यामध्ये शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून जे आहे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती मित्रांनो. जर सविस्तर जाहिरात चांगल्या क्वालिटीची आली माझ्याकडे समजा तर मी ते अपलोड करून देईल आपल्या वेबसाईटवरती, जेणेकरून तुम्हाला वाचायलासुद्धा इझी जाईल. सध्या फक्त या जाहिरातीचं पहिलं पेजच चांगल्या क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे, बाकी जे जाहिरातीचे जे पेजेस आहे हे एकदम ब्लर क्वालिटीमध्ये अवेलेबल आहे. त्यामुळे जे आहे सध्यापुरतं तुम्हाला हे सहन करावं लागेल. जर माझ्याकडे जाहिरात आली तर ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे वर्धासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.